तुमचा पदर पदर तुमचा.
श्रुती अवताडे, अच्छा, तसं भेटलेलं आहे.
अवताडे.
आणि हे याचं म्हणणं आहे की आम्ही तुमचे जे आहे सबस्क्रायबर आहे. आणि तर असं इन्सिडेंटली घडलेलं आहे, घडायला नव्हतं.
इजोल वास्ता असं नको करू जाऊ काम ध्यान ठेवायचं का काही साडी आवरून.
तर मित्रांनो आता आपण आलेलो मोरडमध्ये आणि इथं खंडोबाचं चांगल्या प्रकारचं मंदिर आहे, असं छानसं. इकडे खांब वगैरे आहे चांगला मेन. आणि पाहिलं असेल इकडे हे पण आहे जे साखळी वगैरे राहतात आणि साखळी दांड करतात तेव्हा. आणि इकडे आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण इकडेच गेलो होतो कार्यक्रमाला कोमलताईच्या घरी, तिकडे माहेरच्या घरी नगरला, तेव्हा पाहिलं असेल. आणि बघा अशा प्रकारचं नारळ वगैरे ठेवतात, हळद पण टाकतात त्याच्यावर. आणि खंडोबाचं वाहन छानसं कुत्रा पण येतं. कसं महादेवाच्या मंदिरापाशी नंदी वगैरे असतात, असं असतात, तसं इकडं कुत्रा पण आहे छानसा. आणि असं चालू आहे सर्व. जवळपास पाच वाजता झालेलं इथं.
इथून
हां, तर हे पाहिलं असेल जे साखळीदान असते मेन, हा साखळीदान जो खांब आहे बाहेरचा तो आडवा मांडलेला साखरसाठी, त्यामध्ये अडकवतात आणि त्यानंतर गाण्यामध्ये करतात आणि तो पूर्ण साखळी जी आहे त्यामधून काढतात आकुड्यानं. रस्सा आहे ते पण पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये नगरला गेलो तेव्हाच. छान मंदिर आहे खंडोबाचं वाहन. खंडोबाचं वाहन जे आहे आपलं, जो घोडा आहे त्याच्यावरती सर्व असतात बसलेले. प्रसाद वगैरे ठेवून देतो. प्रसाद ठेवला का? हळद.
लागला का?
माहीतच
विझवला का? जय मल्हार.
पाटील मुंडको ठेवा, मुंडको ठेव.
जाऊ दे.
नाही. एक सेकंड.
अरे बा, हे बघा मित्रांनो, डायरेक्ट डायरेक्ट ऐन वेळेवरती दिवा लागला आणि असं पदार्थ जळालेला आहे. कसं काय मागं बरं बरं थोडंसं वाचलं ते राहिलं खंडोबाचं दर्शन पूर्ण हे झालं असतं ते.
ते लक्षच नव्हतं.
तर अचानकच पहा असं झालेलं आहे की इकडे समोर दाखवत पूर्ण खंडोबाचं दर्शन घ्यायचं घेताना मागं दिवा होता साईडला आणि दिव्याचं जे आहे पूर्ण पेटलं आणि साडी असं झालेलं आहे, पूर्ण लागलं.
हम्म बरं झालं लक्ष
हम्म. तर मित्रांनो आत्ताच आम्ही इथं आलेलो आहे खंडोबाच्या दर्शनाला मोरळला आणि हे ताई भेटलेल्या आता पोह्याच्या आहेत. तुझं नाव सांगशील एक वेळेस?
श्रुती अवताडे.
श्रुती अवताडे.
अवताडे.
अच्छा, तसं भेटलेलं आहे. आणि हे याचं म्हणणं आहे की आम्ही तुमचे जे आहे सबस्क्रायबर आहे आणि कंटिन्यू जे व्हिडिओ पडतात ते पाहतो आम्ही. अशी भेट झालेली आहे यांच्यासोबत, चांगलं वाटलं.
फॉलोअर.
पोह्याचे आलेले आणि जास्त दूर नाही आमचं गाव, जवळपास पाच किलोमीटर अंतरच आहे. म्हणजे या रोडवरती पोहा आहे आणि तिकडच्या रोडवरती आमचं गाव आहे. असं भेट झालेलं मदन. चला चांगलं वाटलं.
या व्हिडिओ.
हम्म. तर असं आहे कंटिन्यू आणि चालूच आहे आता, बरेच जण भेटतात. पण तुम्हाला सांगितलेलं काय किस्सा झाला आमच्यासोबत अचानकच वेळेवर जे आहे राधिकाच्या साडीला दिव्याच्या बाजूला हे फोटो काढत होती, किंवा मग ॲक्च्युली दर्शन घ्यायच्या वेळेस थोडंसं जे आहे ते साडी दिव्याला लागली आणि लगेच साडीने थोडासा पेट घेतला. पण अनास करणं तेव्हाच समजलं किंवा थोडंसं एक तुमच्या साडीला जे आहे ते एका जण सांगितलं. काय सांगितलं?
थोडंफार लागलेलं आहे म्हणे, म्हणजे दिव्यावर असं लागलं.
हां, तेच झालेलं थोडंसं माहिती झालं आणि लगेच मग आम्ही पण ते हाताने लगेच भिजवून घेतलं तिनं.
बरं झालं माहिती झालं.
तर असा किस्सा घडलेला आहे. आता वेळेवरती ते असं घडायला नाही पाहिजे. चला पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच, चला कंटिन्यू करा. कंगन चालू आहे की ना? छान आहे, कलरचे आहे ना?
हो.
तर थोडंसं दर्शन वगैरे घेतलं आणि असं यात्रा वगैरे पण आहे भरलेली इथं छानशी. आणि सर्व चालू आहे इकडं बघा, असं सर्व जे आहे ना दुकान लागले आहेत छोटे छोटे, तर फुगे आहे, बरंचसं आहे. आणि हे पण आहे घ्यायचे, छान आहे का? आणि शेवटी कंगन आलेले आहे तर पसंत
मोठे होते, लहान साईज नाही, पाण्याचे
छान आहे कलरचे है ना.
पण मोठे.
ते कुठलं आहे? ब्रेसलेट टाईप आहे का ते?
हा, ब्रेसलेट.
ब्रेसलेट आहे आणि कंगन आहे आणि चांगले आहेत इथं, कलरचे आहेत सर्व, टिकलेवालेच आहे डिझाईनवाले. येत आहेत का?
हो.
कितीला मावशी?
आहेत ना पैसे, आहेत ना.
किती?
चाळीस.
तर असं आहे, शेवटी फायनल कंगन घेतलेलं तिनं. आणखी इकडं काय घेतलेलं आधी
क्लचर.
क्लचर वगैरे असं थोडंसं जे आहे बेसिक बेसिक, कारण खूप मोठी यात्रा नाही आहे, छोटीशी यात्रा आहे पण महत्त्वाचं आहे. आणि इकडे देवघराचं सामान वगैरे देवात नाही जे अगरबत्ती लावतात ते. आणि बरंच काय सर्व सामान, फोटो पण आहे तिकडं. त्या सांगितलं की नाही काही काय घडलं आपल्यासोबत?
नाही सांग.
तर
काय झालं?
काय आलं?
काय झालं?
हे पदर चालला ते मला माहीतच नव्हतं मागून या म्हणून दिवा. हे इथं.
माय कवाची आली तू काय जबर आहे हो माय? आता लोक सांगितलं नाही काय राजा, कसं
अरे बापरे बा, किती झालं ते.
हो ना,
असते का? कसं कसं पाहिलं नाही आता?
माझ्या लक्षच नव्हतं. मागून नाही का ते समय चालू होती, मोबाईल धरला, फोटो काढत होती मागच्या.
हा बरीच झालं ना बिचारे.
बरं झालं जास्त नाही हे नाही. तेव्हाच्या तेव्हाच.
मागं पुढं ध्यान ठेवायचं जरसक मग.
हो ना, ध्यान ठेव.
हो ध्यान कान फक्त जर आता कसं सांगितलं नाही आता काय सांगा लागत होतं ना.
तर असं आहे मित्रांनो बघा नेमकेच.
पाहायचं बरं आता तरी ध्यान तुझा कुठं गेली तर.
हो ना, लक्षच नव्हतं. ते मोबाईल होता हातात, त्याच्यानं लक्षच नव्हतं.
हा. काय बाई,
तर असं आहे आईचं म्हणणं ते चाललेलं आहे, लक्ष ठेवायला पाहिजे थोडंसं व्यवस्थित.
हो ना,
पण ॲक्च्युली ते इन्सिडेंटली घडलं, त्याला काहीच नाही करू शकत आपण.
आवरून चोरून जायचं का काही मग?
देऊ इकडे ना, पुंगी घे ना.
तर कसं आहे ते अचानकच घडलं, कारण तिचं नव्हतं.
हो.
हो.
कारण ते कसं झालं, अचानक ते उभी होती आहे ना.
तू कुठं होता मग? तू समोर होता काय?
हे समोर होते, दर्शन करत होते.
मी दर्शन करत होतो आणि हे ना मोबाईल पकडत होता आणि मागून एक जण कोणतरी आडवा आलं दर्शन घ्यायसाठी म्हणून निघालं.
हा. हो का? हा. हा.
तेवढ्या टायमात थोडीशी मागं सरकली असेल, तर मागं सरकली तर लगेच ते साडी लागली तिला. तर असं इन्सिडेंट घडलेलं आहे.
हा.
आणि ते तिच्या मागं एक जण होतं, तिला दिसलं, त्या मुलीने सांगितलं
हा.
हो.
ताई तुमच्या साडीला हे लागलेलं आहे म्हणून दिवा. तर असं इन्सिडेंट घडलेलं आहे, घडायला नव्हतं.
उलसं पोटात गेलं ते इजवलं तवाच तवा.
हो ना.
असं नको करू जाऊ ना काम. ध्यान ठेवायचं का काही साडी आवरून चिरून घ्यायची. गर्दीत बरं झालं, दिसलं नाही पाहिजे पोरीचं.
हो ना.
आणि इकडे पुंगी मागत आहे देव.
हे पुंगी आणली तुला.
तर थोडंसं येतं आणि तू पाहिलं असं यात्रेमध्ये खरेदी केलेलं,
किती आणले आपण?
हा.
चार पाच आणलेलं आहे, कारण एक जण नाही आहे, कारण घ्यावं लागलं ते वेळेवरती.
वाजून पाहा बरं. आवडली का तुला?
आणि तुम्ही आता पण पहिले असेल कसं आहे तर. अरे पुंगी वाजवतो का? वाजव बरं.
आवडली का तुला? आवडली?
अरे वा. तर असं आहे.
हा.
तर असं झालं मित्रांनो. आता याच्यानंतर असं जेव्हा असते जायचं.
हो ना, ध्यान ठेवायचं, तोय ध्यान ठेवायचं जरसं. तसं असते का?
हो ना, लक्षच नाही.
ते जागीच समय आहे तिथं. मी गेलती ना इकडं.
हा, मोठी समय ना, दिसत पण नाही, मागून लावली.
हो, मोठी आहे. हा.
तर मित्रांनो असं झालेलं आहे, तर तुम्ही पाहिलंच असेल.
हा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर चॅनलमध्ये नक्की सांगा. आणि चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना एकदा बाय.
बर.